नमस्कार मित्रांनो, अनेक लोकांना वेळेअभावी या दत्त जयंतीच्या सप्ताहामध्ये इच्छा असूनही कुठलंही पारायण करणं जमत नाही. त्यावेळी आता आम्ही कुठली उपासना करावी हा प्रश्न अनेक लोकांपुढे उपस्थित होतो. तर बघा, पंचम दत्त अवतार भगवान श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज यांनी करुणेनी आपल्या सगळ्यांसाठी देह ठेवण्याआधी गरुडेश्वरी एका दिव्य स्तोत्राची रचना केली होती. त्या स्तोत्राचं नाव आहे श्री दत्तभाव सुधार स्तोत्र. हे स्तोत्र अतिशय दिव्य आहे. या स्तोत्राचं महात्म्य असं की एका बैठकीमध्ये जर आपण या स्तोत्राचा पाठ देवांपुढे केला तर आपल्याला दत्त महात्म्य आणि गुरुचरित्र या दोन्हीही ग्रंथांचा एकत्रित पाठ केल्याचं, पारायण केल्याचं पुण्य मिळतं. हे स्तोत्र अतिशय सुलभ आहे. हे स्तोत्र कुणीही वाचू शकतं. या स्तोत्राचा पाठ आपण शुचिर्भूततेने सकाळी, दुपारी अथवा संध्याकाळी देवांपुढे करू शकतो. तेव्हा या स्तोत्राचा पाठ दत्तप्रभूंपुढे करा. आपल्याला गुरुचरित्र आणि दत्त महात्म्य या ग्रंथांचं एकत्रित पारायणाचं फळ मिळेल आणि आपल्याला दत्तकृपेची नक्कीच अनुभूती मिळेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री Swami Samarth, जय शंकर. नमस्कार.